पण विशेषतः निवडणुकीचं माझ्यासमोर आव्हान अजिबात नाही आहे, कारण तिन्ही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे 100% निवडूनच येणार आहे. मी फक्त या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर व्यथित झालेलो आहे, कारण आपल्यातलंच एक आपला एक घटक आपल्या विरोधात विरोधी पक्षात जाऊन उभा राहिला, ही त्यांच्या आयुष्यातली त्यांनी केलेली सर्वात मोठी चूक आहे. जे काय गावचं वैभव असेल, जे काय गावच्या प्रती आम्ही कामं केली असतील, हे खामगावचं आणि बेनके परिवाराचं प्रेम आहे म्हणून आम्ही करत आलो. आज खंडू पाटील घोलप यांच्या 5.5 महिन्याचा कार्यक्रम होता. माझे लहान बंधू आम्ही तिथं आले होते. आज माघारीचा शेवटचा दिवस आणि त्याच्या संदर्भात महत्वाच्या बैठका असल्यामुळे मला येता आलं नाही, नाहीतर मी सकाळपासून आज इथंच थांबणार होतो. त्यांच्या प्रती मी भावपूर्ण आदरांजली अर्पण तर करतोच, पण गावच्या वैभवासाठी जे जे मला करता येईल ते करण्याचा तर प्रयत्न केलाच, पण आपल्या भोवतीची सवंगडी आपण मोठी केली पाहिजे या दृष्टीने पण मी काम केलेलं आहे. आज जे पुढे जाऊन उभे राहिले त्यांची ओळख आणि ते जे आजपर्यंत आले हे कशामुळे आहे? गावचा कारभार बघत असताना जी काय ताकद मी प्रत्येक वाडीमध्ये निर्माण करून दिली, प्रत्येक गावठाणामध्ये निर्माण करून दिली, एक एक पाऊल जे वरती चाललं होतं पण सरपंचापर्यंत पोहोचले. कशामुळे पोहोचले? ठीक आहे, तेवढा उंदीचा दिमाखाचा असेल, नाही म्हणत नाही मी, पण ज्या पद्धतीने आम्हाला हात देऊन पुढे न्यायचं म्हणून आम्ही काम केलं आणि आता फक्त मी आमदार नाही म्हणून माझे साथ सोडायचे. देवराम शेठ लांडे यांची सुनबाई माईताई लांडेंचं अजितदादांनी त्यांच्या परीने अनालिसिस करून ही उमेदवार ठरवली होती आणि त्यांनी सांगितले ते खरं आहे की मी काय अजिंक्यला सोडणार नाही, अजिंक्यच्या मंडळीला तुम्हाला खाली पंचायत समितीला उभं करायला लागेल, तुमच्यातलं जरी राजकीय काही वितुष्ट असलं तर ते मिटवलं पाहिजे आणि त्यांना तुम्ही जवळ घेऊन आपल्याला एकत्रित जायला लागेल. देवराम शेट्टाने अमोलने पण मोठं मन दाखवलं आणि त्यांनी 3-4 वेळा अजिंक्यला भेटण्याचा प्रयत्न केला, मीही समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण गडीनी मनामध्ये वेगळंच काहीतरी ठरवलं होतं असं मला वाटतं. तो आणि त्याचे सर्व इतर जे सहकारी आहेत त्यांनी ज्या प्रकारचं पाऊल उचललंय आणि रात्रीच्या अंधारात जे काळे कारनामे केलेले आहेत तिकडं प्रवेश करून हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि आमच्या बेनके परिवाराला मान्य नाही.
मी तुम्हाला एवढं आवर्जून सांगेल, जर माझा लहान भाऊ अमित बेनके जर शिवसेनेत गेला तर त्याचा माझा राजकीय विषय संपला. अशा पद्धतीचं पाऊल ज्याने उचललं असेल त्याला कदापिही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मी वैयक्तिकरित्या मदत सुद्धा करणार नाही. आतून नाही, बाहेरून नाही, इकडून नाही, तिकडून नाही. काय काय जण करतायत चर्चा की आम्हाला साथ आहे, हाय आमच्या आतून मदत आहे. तुम्ही बघा, या सगळ्या मंडळींना टप्प्यात कार्यक्रम करायचा म्हणून असे इथपर्यंत पोहोचवले. असली अवलाद आमची नाही. जे करायचं छाती काढून आम्ही पुढं करणार. अशा रात्रीच्या अंधारात तिकडे तिकडे जाऊन करत नाही आम्ही. आज जे गावात वैभव उभा आहे हे अतुल बेनकेंमुळे नाही, अजितदादा पवारांमुळे आहे. आणि जो माझा नेता अजितदादा पवार आणि आमच्या पक्षाशी बेईमानीने गद्दारी करेल त्याला मी माफ करणार नाही. म्हणून आपल्याला मला ठाकरवाड्यातल्या सर्व माझ्या ग्रामस्थांनी बांधवांना सांगायचं आहे, जे काय मी केलं भुंडेवाडीसाठी असेल, दोन्ही मागणेवाडीसाठी असेल, शिवेच्या वाडीसाठी असेल, ते तुमच्या प्रती केले, ते अजितदादा पवारांच्या जोरावर केले, मी नाही केलं. पण अजूनही तुम्हाला जी काय मदत करायची असेल त्याच्यासाठी जीवाचं रान करेल आणि दादांच्या ताकदीवर मी प्रयत्न ते करत राहणार आहे. तुम्ही सर्वांनी आता या भूलभुलैयातून बाहेर या आणि आपल्याला विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जायचं असेल, नीतिमत्तेच्या दृष्टीने पुढे जायचं असेल तर तुम्हाला हे दोन्ही उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून त्यांना तिथं मतदान हे करावंच लागणार आहे आणि तुम्ही करणार ही मला खात्री आहे. जेव्हा एखादी गोष्ट राजकारणामध्ये यंदाच्या निवडणुकीमध्ये घडली तरी सुद्धा ही व्यासपीठावरची सगळी माझी बांधव मला भेटायला आली, त्याच दिवशी मी आयुष्यामधलं काहीतरी जिंकलो असं मला माझी भावना झाली होती. तुम्ही ज्या हिमतीने आणि ताकदीने उभे राहिले हे माझ्या दृष्टिकोनातून काही कमी नाहीये. मला माहित आहे हे खामगाव आमच्या नातेवाईक संबंधाचं गाव आहे. मला माहित आहे हे खामगाव कायम वल्लभशेठ बेनके साहेबांवर प्रेम करणारं गाव आहे. मला याची कल्पना आहे की किती स्थित्यंतर झाली, किती वारं आलं, किती वादळ आलं तर खामगावकरांनी आमची कधी साथ सोडली नाही आणि यंदाच्या वेळेस पण सोडणार नाही. 2014ला मी पहिल्यांदा जेव्हा आमदारकीच्या निवडणुकीला उभा राहिलो होतो तेव्हा बेनके साहेबांनी मला सांगितलं होतं, उभा राहतोय खरा, पण पराभव जरी झाला ना तरी पडलेल्या मतदानाचे जे आपले मतदार असतील आणि ते लोकांच्या प्रती तुला ही सेवा करत राहणार आहे, राहायला लागणार आहे. तुझं काहीतरी चुकतंय म्हणून तुझा पराभव झाला असं समजून पुन्हा एकदा उमेदीने आणि ताकदीने पुढे जायचं. 2019ला मी आमदार झालो.
मला वाटलं नव्हतं की महाविकास आघाडी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष एकत्र येऊन सरकार स्थापन करेल. कोणालाच वाटलं नव्हतं. बरं, मी आमदार झाल्यानंतर सरकार तर आलं, पण कोरोना चालू झाला. कोरोना चालू झाला तर 2 वर्ष विकासाचे पैसेच येत नव्हते, सगळे पैसे आरोग्याला वळायचे. आपण लेण्याद्रीला केलं ना कोविड केअर सेंटर, या पठ्ठ्याने सोमतवाडीला कोविड केअर सेंटर केलं. या आदिवासी विभागातले जे लोक आहेत ना, ते खाली यायचे नाही उपचार, म्हणून त्यांच्या परिसरात करावं म्हणून आपण तिथे केलं होतं. कोरोना संपला आणि आपली सत्ताच गेली. एकनाथ शिंदे आणि फडणवीस साहेबांचं सरकार स्थापन झालं. 1 वर्ष सत्ता नव्हती, काही कामं होत नव्हती. अजितदादा योगायोगाने सत्तेमध्ये सहभागी झाले. लोकांची भावना पवार साहेबांच्या प्रती होती याची पण मला कल्पना होती, पण आमदार म्हणून कर्तव्याच्या दिशेने अजितदादा ज्याप्रमाणे माझ्या पाठीमागे उभे होते, मी अजितदादांची साथ निवडली. निवडणुकीत पराभव झाला तरी चालेल, पण लोकांची कामं करायची. तेव्हा केव्हा संपूर्ण तालुक्यामध्ये एवढी कामं झाली, तेव्हा केव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खामगावमध्ये ते 1.5 वर्षात कामं झाली, झाली का नाही झाली? आणि मग ती झाली असताना ज्या नेत्यांनी आपल्याला ती साथ दिली, ज्या नेत्यांनी आपण मोठं झालो. मी आता निवडणुकीत जिंकलो नाहीये, माझा पराभव झाला, पण त्या पक्षासाठी, त्या नेत्यासाठी आणि माझ्या तालुक्यातल्या जनतेसाठी हे जे बेनके साहेबांनी मला शब्द दिला होता पहिला, सेवा करत राहायची, आयुष्यभर मी तुमची सेवा करत राहणारच आहे. पण नीतिमत्ता ज्यांनी गहाण ठेवून स्वतःच्या स्वारस्यासाठी जे पाऊल उचललं असेल ते आम्हाला मान्य नाही. म्हणून तुम्हाला विनंती करायची आहे, निवडणुकीला 8च दिवस राहिलेत. संपूर्ण तालुक्यामध्ये फिरत असताना प्रत्येक गटात मला एक एकच दिवस द्यायला लागणार आहे. परत मला खामगावमध्ये येता येणार नाही. वावड्या भरपूर उठतात, गैरसमज निर्माण करण्याचं काम काही लोक करतात आणि पुन्हा एकदा म्हणतील की अब्दुल बेनकेने असं सांगितलं, हायच आम्हाला मदत. अजिबात नाही. माझी मदत ही फक्त घड्याळाचे उमेदवार आहेत आणि हे दोन जे घड्याळाचे उमेदवार आहेत, एक माईताई लांडे आणि अश्विनीताई केदारी, यांना तुम्ही भरभरून मतदान करा. मी तुमच्या गावाला काहीही कमी पडून देणार नाही. हा निश्चित प्रकारे खंडू पाटलाच्या 5.5 महिन्याच्या निमित्ताने हा माझा तुमचं वचन आहे, शब्द आहे. अजून बरीच कामं आपल्याला गावाच्या प्रती करायची आहेत. गावाला अजून वैभव प्राप्त करून देण्यासाठी अमोल आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा जो मानस आहे, आहेत काही 1-2 रस्ते जे इथले महिला मंडळी माझ्याकडे यायचे, सारखे मागायचे. कुठला रस्ता होतो? जगताप वस्तीचा.
हाय का? आता कसे बोलले? मी आमदार झालो. हा.
बोललो म्हणजे त्रास आम्हाला होतोय.
अहो, तुम्हाला त्रास होतो म्हणून मी दादा पक्षात राहून एवढी कामं केली.
आम्ही जग मारली, याला त्याला मतं दिली.
मी तुम्हाला परत तुमच्या प्रमुख महाविद्यालयाच्या साक्षीने सांगतो, जिल्हा परिषदची सदस्य माईताई लांडे झाल्यानंतर तिचा जिल्हा परिषदेचा पहिला फंड त्या जगताप वस्तीच्या रस्त्याला दिला जाईल, एवढं मी तुम्हाला वचन देतो. आणि पुन्हा एकदा विनंती करतो की घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून आपण भरघोस मतदान करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.